नमस्कार मित्रांनो, S M education forum या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आपण सामान्य विज्ञान इयत्ता सहावी या वर्गाचा अभ्यास करत होतो. तर बघा, आपण काल पाठ पहिला नैसर्गिक संसाधने हवा, पाणी आणि जमीन यांचा अभ्यास केला. त्यामध्ये हवाचा आपण हवा या घटकाचा आपण थोडक्यात माहिती पाहिली होती. तर बघा, त्याचा आपण थोडंसं एक डबल रिव्हिजन मारू. तर बघा, हवेमध्ये भरपूर सारे घटक असतात. हवा एक मिश्रण आहे. तर बघा, आपण काही हवामधले घटक अभ्यासले होते. त्यामध्ये बघा, सर्वात जास्त घटक म्हणलं तर नायट्रोजनचं आहे. नायट्रोजन बघा अठ्ठ्याहत्तर टक्के आहे. आपली जेवढी शंभर टक्के जे हवा आहे ना, हवामध्ये जे मिश्रण आहे सगळ्या धातूं, सगळ्या गॅस वायूंचं, तर त्यामध्ये बघा अष् अठ्ठ्याहत्तर टक्के हे फक्त नायट्रोजन आहे. तुम्हाला कळतंय का? बघा आता नायट्रोजन हे अठ्ठ्याहत्तर टक्के आहे. आपण नायट्रोजनचा उपयोग पण पाहिला होता बघा. आपण खाद्यपदार्थामध्ये हवा बंद करण्यासाठी नायट्रोजन वापरतो. पुन्हा मग प्रथिने त्या प्रथिने तयार करण्यासाठी, अमोनिया निर्मितीसाठी ह्याचा नायट्रोजनचा उपयोग केला जातो. तर बघा, नायट्रोजन हे आपल्या हवेमध्ये अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर टक्के आहे आणि ऑक्सिजन आहे ना, ऑक्सिजन हे एकवीस टक्के आहे. तसेच मग इतर वायू झिरो पॉईंट सात पर्सेंट आहे, carbon dioxide zero point zero तीन पर्सेंट आहे आणि आर्गॉन हे झिरो पॉईंट नऊ पर्सेंट आहे. तर असं काही काही भाग पर्सेंटेजमध्ये आपण पाहिले. तर पुढे आपण काय पाहिलं होतं बघा, ओ ओझोनचा थर एक पाहिला होता बघा. हे तुम्हाला मी काल आकृती काढून दाखवलं होतं बघा. हे ओझोनचा थर, मग हे पुढे हे सूर्य, पृथ्वी, तर तुम्हाला माहीतच असेल. आणि कोणी जर हे कालचं लेक्चर पाहिलं नसेल तर ते आधी पहिल्यांदा पाहून घ्या, नंतरच ह्या पुढील भागासाठी सुरुवात करा. तर बघा, ओझोनचा थर आपण पाहिलं. ओझोन दिन बघा, ओझोन दिन खूप महत्त्वाचा आहे बघा. ओझोन दिन हा सोळा सप्टेंबर हा दिवस हा जगभर ओझोन संरक्षण दिन म्हणून पाळला जातो. तर का बरं पाळला जातो सांगा बरं. तर आपण यू एन संयुक्त यू एन संघटना तुम्हाला माहीत असेल, तर त्याच्यामध्ये का पृथ्वीचं संरक्षण करण्यासाठी म्हणून हे जे घातक वायू आहेत ना, तर ते घातक वायू कमी कमी करण्यासाठी बघा बघा वातानुकूलित यंत्रे, रेफ्रिजरेटर, पुन्हा इतर का क्लोरोफ्लोरोकार्बन, हे जे कार्बन टेट्राहायड्राईड, हे जे रासायनिक वायू आहेत ना, ते त्याचे प्रमाण कमी कमी करण्यासाठी एक ऑथोराईज संस्था आहे. तर त्या संस्थेनं ओझोनचं महत्त्व लक्षात घेऊन सोळा सप्टेंबर हा दिवस का ओझोन संरक्षण दिन म्हणून पाळला जातो. तर दरवर्षी आपण सोळा सप्टेंबरला ओझोन संरक्षण दिन म्हणून पा पाळतो. तर बघा पुढे बघा आपण पुढे हे असं असं सगळं पाहिलं तर आपण बघा आता आज आपण पाणी हा घटक पाहूया. तर आता मला सांगा, आपण दि दिवसातून सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत किती पाणी वापरतो? आपण आपलं पाण्याशिवाय आपला दिवसच पूर्ण होत नाही, हे तुम्हाला कळतंय का? बघा आपण एक बाजूला एक तक्ता दिला आहे बघा इकडे. तर आपण इथं पाण्याचे वापराची कारणे दिलेत आणि पाणी आपण किती किती वापरतो हे खूप अंदाजे सांगा म्हणलेलं त्यांनी. तर बघा आपण समजा इथं बघा, हां, आंघोळ करण्यासाठी किती पाणी वापरतो, दात घासण्यासाठी किती पाणी वापरतो, कपडे भांडी धुण्यासाठी, पुन्हा फरशी पुसण्यासाठी, पिण्याचे पाणी किती असते, स्वयंपाकासाठी किती किती पाणी वापरतो. तर एका आपला दिवसामध्ये आपण किती प्रमाणात पाणी वापरतो ह्याचा एक तक्ता तयार करा म्हणून सांगितले. तर बघा आपण आता पुढे बघा, तर तुम्ही तक्ता तयार करून घ्या. आता पुढे बघा यावर वरील, हां, तर तुम्ही हे तक्ता तयार केलं तर नंतर बघा की आपलं सगळं दिवस आहे, दिवस काढणे हा पाण्याशिवाय शक्य नाही. आपल्याला सर्वांजवळ ते सर्वांना जवळजवळ अशक्यच आहे, शक्यच नाही, आपण पाण्याशिवाय दिवसच पूर्ण करू शकत नाही. तर बघा मानवी शरीराच्या सर्व प्रक्रिया सुलभ चालवण्याकरिता मानवी मानवी शरीराच्या सर्व क्रिया सुलभ चालवण्याकरिता दररोज तीन चार लिटर पाणी आपण घ्यावंच लागतं आहे, गरजेचंच आहे. तर बघा आपल्याला पिण्याचं पाणी हे चार पाच लिटर रोजचं रोज घ्यावंच लागते. आपल्या शरीरातले जे क्रिया चालू ठेवण्यासाठी ना आपल्याला रोज तीन ते चार लिटर पाणी हे बघा तीन ते चार लिटर पाणी आपल्याला पिणंच आहे. तीन ते चार लिटर पाणी आपल्याला प्यावंच लागतंय, गरजेचंच आहे ते. कळालं ना तुम्हाला? तर बघा हे आपलं तीन चार लिटर आहे ना ते कमी जास्त होऊ शकते आपल्याला आपल्या आपल्या कॅपॅसिटीनुसार. तर बघा आता पाणी पाणी कसं तयार होते तुम्हाला सांगतो.
हायड्रोजन वायू. आता तुम्ही नायट्रोजन वायू पाहिला, ऑक्सिजन वायू पाहिला, तसंच एक हायड्रोजन वायू असतो. त्याच त्याला जाळलं म्हणजे त्याला आपण आग आग दिली तर त्याच्यात आणि वातावरणामध्ये कसं ऑक्सिजन राहते. आता जर आपण एका गॅसवर हायड्रोजन ठेवला आणि त्याला आग आग लावली, खालून पेटवलं आणि वरून आता वातावरणामध्ये ऑक्सिजन राहते. आता कसं आहे, हे एक आयु अभिक्रिया अभिक्रिया प्रकार आहे. दोघांचा संयोग होतो आहे. संयोग होऊन ते त्यापासून ऑक्सिजन आणि हायड्रोजन या दोन वायूपासून त्याला ह्या दोघांचं ज्वलन होऊन पाण्याची निर्मिती होते. तुम्हाला कळालं ना? हायड्रोजन वायू आणि ऑक्सिजन वायू या दोघांपासून पाणी तयार होते. तर पाणी हे मिश्रण आहे. पाणी हे एक असं एका घटकापासून तयार होत नाही, तर ते हायड्रोजन आणि ऑक्सिजन ह्या दोन्ही घटकापासून तयार होते. आता बघा, इकडे एक चौकोनामध्ये आपल्याला तक्ता दिला आहे. त्या त्यामध्ये बघा, सर्वसाधारणपणे पाणी तीन अवस्थामध्ये आढळते. हां, आता इथं बघा, पाणी हे तीन अवस्थामध्ये आढळते. कळालं? पाणी हे तीन अवस्थामध्ये आढळते. तर पाण्याला रंग, चव, वास नसतो. कळालं ना तुम्हाला? तुम्ही पाहिले का कुठं कधी पाण्याला चव लागली, पाण्याचा रंग दिसला तुम्हाला कधी, वास येतोय का पाण्याचा? नाही ना. तर पाणी हे रंगही नाही, चवही नाही, रसही नाही. अनेक पदार्थामध्ये पदार्थ पाण्यामध्ये सहज विरघळतात. हां, पाण्यामध्ये कोणताही पदार्थ टाकला तर ते सहज विरघळतो. तर बघा, पाण्यामधील रक्त, वनस्पतीमधील रसद्रव्ये यामध्ये देखील पाण्याचे प्रमाण सर्वाधिक असते. कोणत्याही कोणत्याही सजीवाला पाण्याशिवाय जिवंत राहणे अशक्य आहे, शक्य नाही. म्हणून पाण्याला जीवन म्हणतात. आता तुम्ही पाहिलं असेल बघा, कधी मध्ये तुम्ही पाणी पाणी हे जीवन आहे असं सुविचार लिहिता बघा. तर त्या ते कसं काय, तर पाण्याशिवाय आपण जगू शकत नाही, म्हणून आपण पाण्याला जीवन असं म्हणतो. तर बघा, पाण्याची निर्मिती पण पाहिली आपण. पाणी हे किती महत्त्वाचं आहे हे पण सांगितलं. पाण्याला रंग नाही, चव नाही, वास नाही हे पण तुम्हाला माहिती झालं. तर बघा, आता आपल्या पृथ्वी तलावावर पाणी हे किती आहे. तर बघा, आता तुम्ही म्हणचाल पाणी तर किती सगळं पाणी दिसतंय, सगळं समुद्रामध्ये महासा महासागरामध्ये किती पाणी आहे तर ते आपण का पिऊ शकत नाही? तर ऐका बघा, समुद्र महासागरामध्ये सत्तर टक्के पाणी आहे. सत्तर टक्के पाणी हे समुद्र आणि महासागरामध्ये आहे. आणि आपल्या आपल्या पृ पृथ्वीवर का दोन पॉईंट सात टक्केच पाणी आहे. आणि आता पिण्यासाठी योग्य जे पाणी आहे ना, गोडे पाणी म्हणतो ना, ते ते आहे फक्त झिरो पॉईंट झिरो पॉईंट तीन पर्सेंट. कळलं ना तुम्हाला? तर आपल्याला पाणी हे खूप कमी आहे. तर पिण्यायोग्य पाणी आहे ना ते एकदम कमी आहे. त्यामध्ये कसं जे समुद्रात समुद्रात पाणी आहे ना ते एवढं आहे. समुद्रातलं पाणी एवढं आहे, त्यात किती आहे ते सत्त्याण्णव टक्के आहे. सत्त्याण्णव टक्के पाणी समुद्रात आहे. आणि पुढचं जे आहे ना ते इथं इथं रिकाम्या जागामध्ये भरा म्हणले बघा, बर्फामध्ये पाणी आहे, पुन्हा भूगर्भ तलावावर म्हणजे जमिनीच्या खाली हे दोन पॉईंट सात टक्के पाणी आहे. आणि झिरो पॉईंट तीन पर्सेंट जे पाणी आहे ना ते फक्त आपल्याला पिण्यासाठी उपयोगी आहे, म्हणजे वरती आहे. एवढं जे पाणी तुम्ही आहे ना ते फक्त झिरो पॉईंट तीन टक्के आहे. तुम्हाला समजलं ना? तर बघा, पृथ्वीवरील सर्व पाणी आपण वापरू शकत नाही. हां, हे समजलं आहे का? समुद्रातलं पाणी आपण वापरू शकत नाही, भूगर्भातलं पाणी आहे ना ते आपण वापरू शकत नाही, जमिनीच्या खालचं पाणी आपण वापरू शकत नाही. तर आपण फक्त पृथ्वी तलावरचं वरचं पाणी वापरतो. समुद्रातलं पा पाणी का आपण का बरं वापरत नाही? तर ते खारट असतं. समुद्रातलं पाणी खारट आहे, त्यामुळे आपण ते पिण्यासाठी योग्य नाही. तर पाणी आणि पुढे बघा, पाणी हे काही गोठलेल्या अवस्थेत असतं बर्फातल्या स्वरूपात, ते पाणी हे आपण वापरू शकत नाही. तर आपल्याला पाणी बघा अत्यल्प पाणी पिण्यासाठी उपलब्ध आहे हे लक्षात ठेवा. आणि आपण बघा किती पाणी वाया घालतो, तर तुम्ही किती पाणी वाया घालता बघा. तर हे पाणी हे जीवन आहे. एक एका साईडला म्हणतो आपण पाणी हे जीवन आहे. आणि आपण किती पाणी वा वा वाटोळ करतो रोजच्या रोज. तर आजपासून कोणीही पाणी वाटोळ करायचं नाही, समजलं ना? तर बघा आता पुढे बघा, तर एक निरीक्षण करा म्हणून तक्ता दिला आहे. तर एक ह्या चित्राकडे एकदा बघा काय काय दिसते बघा. आपण मागच्या वेळेसारखं बघा, इथे कपडे धुवत आहेत, इथे कपडे धुवत आहेत नदीमध्ये. हम्म इकडे वाळू, वाळू माहिती आहे का? वाळू आहे, पोहायलेत मध्येच, हे असं असं आहे. तर बघा, पाणी पिण्या पिण्यासाठी ओढे, नदी, छोटी तळे, झरे, सरोवरे, जमिनीवरील नैसर्गिक स्रोत आपण वापरतोच. त्याशिवाय आप मानव कुपनलिका, विहिरी खोदून, कुपनलिका म्हणजे काय तर बोर, आपण बोर पाडतो ना त्याला कुपनलिका म्हणतात. विहिरी खोदून भू भूगर्भातील पाण्याचा उपसा करत असतो, म्हणजे खालचं पाणी आपण वरी घेत असतो. तर त्यासोबत मानवाने न नद्यांवर बंधारे बांधून छोटी मोठी धरणे बांधली आणि ते जे पाणी साचते त्याचं पाणी आपण रोजच्या वापरामध्ये उपयोग करतो. तर वाढती लोकसंख्या, उद्योग, शेती यासाठी पाण्याचा अनिर्बंध वापर होत असल्यामुळे आता हे पाणी कमी पडू लागले आहे. त्यामुळे पाणी टंचाई गंभीर समस्या निर्माण झाली आहे. तर बघा, आता इथे खूप महत्त्वाचा मुद्दा दिलेला आहे, तुम्हाला समजत आहे का? तर या पाणी टंचाई गंभीर समस्या निर्माण झाली आहे. आता एवढं पाणी आहे ना ते खूप महत्त्वाचं आहे आणि ते पाण्याचा वापर आपण का आपला खूप वाढला आहे. आपली वाढती लोकसंख्या, उद्योगधंदे, शेती ह्या सगळ्यांना पाणी जास्तीत जास्त प्रमाणात वापर होत असल्यामुळं पाणी हे कमी पडू लागलं. ऑलरेडी पाणी आपल्याकडे किती आहे? झिरो पॉईंट तीन पर्सेंट, आणि त्यात आपण सगळं हे पाणी वापरत असल्यामुळं आता वरचेवर गं पाणी हे गंभीर समस्या निर्माण झाले आहे. तर आता आपण काही भाग आपल्याला इथं दिलेला आहे बघा, लक्षात ठेवा म्हणले. तर काय म्हणले बघा, तर पाण्याचा वापर काटकसरीने करा, पाणी अडवा, पाणी जिरवा, जिथे शक्य आहे तिथे पाणी साठवा, पाण्याचा शक्य तेथे पुनर्वापर करा आणि पाणी साठवलेले लगेच शिळे होत नाही. कारण आपण पाण्याचा साठा करून ठेवायचं, ते वर दिवसेंदिवस वापरायचं. पाणी हे काही शिळं होत नसतं, कळालं ना तुम्हाला? तर पुढे बघा, आता बघा, आता हा आपण पाण्याचा भाग पाहिला, पाणी पाहिलं, पाणी पाणी हे जीवन आहे. तर पाण्याचा आपण अभ्यास केलेला आहे. तर आता पुढे आपण का उद्याच्या भागामध्ये जमीन हा घटक अभ्यासणार आहोत. तर बघा, आज आपण काय काय पाहिलं बघा. पाणी, आता मला सांगा पाणी किती टक्के आहे? सगळं पाणी शंभर टक्के आहे. तर त्याच्यामधलं महासागरामध्ये पाणी किती आहे? सत्त्याण्णव टक्के आहे. आणि भूगर्भ आणि मग बर्फाच्या स्वरूपात पाणी किती आहे? तर दोन पॉईंट सात पर्सेंट आहे. आणि जे आपण पिण्यायोग्य पाणी आहे ना ते फक्त झिरो पॉईंट तीन पर्सेंट आहे. ह्या आजच्या भागामध्ये फक्त हे तीनच घटक महत्त्वाचे आहे आणि पाण्याचा आपण वापर काटकसरीने केला पाहिजे हे एक सांगितलेलं आहे. तर बघा, आज आपण पाणी हा घटक पूर्णपणे अभ्यासलेला आहे. तर उद्याच्या भागामध्ये आपण राहिलेला पा जमीन हा घटक अभ्यासू. जमीन हा घटक बघा थोडाच आहे, थोडा नाही जास्त आहे, खूप महत्त्वाचा आहे जमीन हा घटक. ह्याचा अभ्यास करू आणि पुन्हा नंतर आपण स्वाध्याय सोडवून घेऊ. तर चला मित्रांनो, आजचा घटक तुम्हाला समजलेला आहे का तर मला कमेंटमध्ये सांगून कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा, आपण आज आपण खूप अभ्यास केलेला आहे. तर आता उद्याच्या भागामध्ये आपण जमीन हा घटक पाहूया. तर मित्रांनो चला, धन्यवाद.